Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि नाश्ता वगैरे झाला आहे मस्त. आणि आता आज आम्हाला जायचं आहे कन्हेरी मठ आणि नरसोबाची वाडी बघायला. तर नितीन दादांना बारा वाजेपर्यंत काम आहे ऑफिसमध्ये, ते झाल्यानंतर ते येत आहे, मग आम्ही जाऊ. तर दाखवते तुम्हाला आम्ही काय काय एन्जॉय करतो. चला निघालो आहे आम्ही, मी, ऋतुजा, नितीन दादा आणि हे
वाडी अजून कोणतं आहे काय नाही म्हणली?
नरसोबाची वाडी आणि कन्हेरी मठ.
कन्हेरी मठ.
हां
एम I D C बघायला जायचंय.
हो, नितीन दादा त्यांची एम I D C. अजून काय प्लॅन आहे ते रस्त्यात कळेल आपल्याला.
एखादा कॅन्सल पण होऊ शकतो, depending on mood.
हो, Depend depending on Nitin दादा. आलोय आम्ही कन्हेरी मठला आणि तिकीट घ्यावं लागतं वाटतं, त्याच्यासाठी नितीन दादा तिकीट घ्यायला गेले. <laughs> काय हो, कॅमेऱ्यावर कोण डेकर देत?
हा देवाचा ढेकर निघतो ना, देवा म्हणजे राधिकाचा बाळ, तसा ढेकर निघला.
काय काय माहित कन्हेरी मठात काय काय बघावं लागेल आम्हाला पण माहित नाही. ऋतुजा पण पहिल्यांदाच आली, ऋतुजाला पण माहित नाही.
आपण इथे बाजारमध्ये जाऊ, काही घ्यायचं असेल.
शॉपिंगसाठी का? गार्डन. वाव, एक मोर किती छान आहे. ओ गोमाता तर स्माइल करतोय ना. <laughs>
सेम नितीन सारखं.
वाव, हे मूर्ती किती छान छान आहे पहा ना. विठ्ठलाची मूर्ती पहा ना किती छान आहे इथं. हे बघा. हो, हे बघा इथं अष्टविनायक आहे. हे बघा ऋषी मुनी सगळे. हे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, हे किती छान बनवलं यार. खूपच हिरवा हिरवा सगळीकडे एकदम मस्त आहे. हे बघा इकडं पण आहे. आणि इथं विठ्ठल रुक्मिणी किती मस्त आहे. ते सगळं झाडांमध्येच आहे.
मस्त आहे.
हा ना, सगळं झाडांमध्येच आहे ना. कुंडे आहे बा मध्ये त्या. यार यांनी किती झाडं लाव, अजून पण हे झाडं आणते इथं. जे किती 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 झाडं लावले असणार रे.
पुढे जाऊ नकोस रे बाहेर.
<laughs> हा साप, अरे खरं आहे तो. हे बा
जायला मी म्हटलं पुतळ्यासारखं काय
<laughs> खरा साप आहे तो.
लावायला जाणार होतो त्याच्याकडे.
<laughs> मी तर पुढे पुढे चालले होते.
चालली होती पुढे.
हो, साप गेलाय. खूप साप पाहून सापाजवळ चालली होती आणखी.
अहो मला सापाचं काही नाही वाटत.
तिला सापाची सवय आहे.
काही नाही वाटत ना तुला?
मी पहिलीला होते, मी सापाला हात लावून आले म्हणलं
तू एका
पण तू काय पोज देऊन होता
होतं ना.
हा ना,
मस्त.
ते बघ ना, का नाही दाखवलं तुम्ही?
काय
तू साप नाही पाहिलं? नंतर पाहिलं बघितलं.
हे व्हिडिओ मध्ये दिसेल ना तुला.
अगं व्हिडिओ मध्ये दिसेल ना, मी गेले होते ना त्याच्या जवळ.
अगं ती सा साप आहे ना, तो घाबरला. ही नागिन पुढे गेली ना, तो लगेच पळाला.
<laughs>
मी आणि
हा मगर आहे मगर.
हे इकडे तिकडे फास्ट चाला बरं का, ते गवतान नाही
हा बाबा,
चला
मी ना लहानपणी म्हणजे मी पहिलीला होते तेव्हा मी सापाला असा हात लावला होता. साप होता एका पाईपमध्ये, सगळे पाहत होते साप आहे, मला पण माहिती साप आहे, सगळ्यांना माहित होतं. बाकीचे लांब उभे होते, मी गेले त्याला बोट लावून आले.
बरं झालं गैरसम गैरसमज दूर केला तू.
इतकं हाणलं,
मला वाटलं तू आत्ताच येडी झाली लहानपणापासूनच.
इतकं इतकं हाणलं होतं माझ्या मम्मीनं मला.
<laughs>
बस हे असे उद्योग केलेले मी, त्याच्यामुळे मला त्या सापाचं काही वाटलं नाही.
हम्म. हा ना,
हा इकडं बघ काय,
झाड आहे ते झाड.
पाहिलं ना
जंगल सफारीची ट्रेन आहे ना, त्याच्यामधून जायचं आहे. ते खोडाचे आकार बनवला आहे त्याचा.
चला यायचं का याच्यातून?
जंगल गचपणी बरं का, लय पुढ पुढ नका जाऊ तुम्ही.
गचपणात जाऊ नका, गचपणे हो.
पण तो खरंच असं किती शांत बसलेला होता, असं
<laughs>
खरं
खरं वाटतच खरं वाटतच नव्हता. जेव्हा तो हल्ला ना
तेव्हा खरा वाटलं
मी जाऊन त्याला हात लावणार होतो बरं का मी सुद्धा.
तेव्हा पळाला.
हा ना.
हा नाही नाही तसं मला वाटलं ते डुप्लिकेटच आहे.
<laughs>
मला माझा सिक्स सेन्स काय म्हणला, त्याचा कलर कस काय नाही गेला एवढं कुठला मारला बर्जर पेंट
हा
मला थोडं डोळ्यांवरून तो खराब वाटला होता.
का एशियन पेंट
हा ना, तरी चालली होती हात लावायला.
म्हटलं ते विंचू पाहिलं ना, विंचू डुप्लिकेट, कासव डुप्लिकेट.
बेडूक
मग विंचून कासव मी असं ऑब्झर्वेशन केलं की नेमकं कलर
अरे साप पण आहे इथं, म्हणजे त्याला वाटलं साप पण डुप्लिकेटच आहे.
डुप्लिकेट आहे. बरं झालं असा हात नाही लावायला गेले त्याला.
माकडं ओरिजिनल आहे बरं का इकडं. मोबाईल काढून घेतो
खरंच.
तेव्हा इकडून चालू झालं बरं का. ते थोडं मोबाईल त्यांच्या पैसे धरू नको, ते काढून घेतो.
हो सुनील, मोबाईल माग, मोबाईल माग घ्या.
आईला खरंच माकड आहे.
चल इथे
जाऊ दे, घेऊन गेले तर काय.
नाही ग बाई,
इथं इथं पुढं आहे बरं का सुनील, ते खरंच येत राहते मोबाईलकडं.
हा
पोट पाणी प्रश्न.
ठीक आहे.
खाली कर थोडा मोबाईल.
आयुर्वेदातलं शस्त्रक्रिया वगैरे होत होत्या, त्याचे देखावे बनवलेले इथं.
ए माकडाला
<laughs>
हे त्याचं प्रायव्हसी डिस्टर्ब नका करू सुनील.
हे बघ,
मस्त आहे पण.
सगळे पुतळे म्हणून बघू नका, एखादं रिअल असलं ना जनावर त्याच्याकडे लक्ष द्या.
<laughs>
सापासारखं होईल बरं.
पुतळ्याला नाही का ते इंजेक्शन देतंय मूळव्याधावरलं, ते माकड त्याला सांगताय दे अजून दे इंजेक्शन दे. हे बघ. <laughs>
पाहू राहिलं ते तुमच्याकडे. चला ते ते हलतंय बरं का हळूच, ते हलतंय ते.
ते हलू नको ना त्या.
अरे यार, हे किती भारी बनवलंय.
मस्त गार्डन आहे एकदम.
हम्म
असं एक घरी पाहिजे राव.
नका नका, नाही नाही नाही, मला
श्रुती मनावर घे,
झाडं बिडं लावायचं
तो साप पाहिला ना त्याच्यापासून थोडं वाटतं
तुला पाणी घालायचं.
हे
नको. हम्म वरती पा ते काय रेड रेड,
वेलाच्या मुळ्या आहे त्या.
हे बघ, हे रेड रेड.
बोंड्स
दिले बोंड शिकतो.
आपले बॉटनीमध्ये पीएच डी असलेला माणूस सोबत आणलेला आहे आपण, सगळं माहिती आहे त्याला.
चला,
नाव काय सांगितलं?
बोंडचं
हे बोन्स आहे, बोन्स.
काहीतरी मी काय बोलले, काहीतरी नाही.
काहीतरी नाही माहिती.
शब्द नितीन दादाने टाकला.
लगेच नितीन दादा त्याचं नामकरण करून मोकळा.
व्हॉट बघा कोल्हापुरी चप्पल,
पायतान पायतान पायतान.
पायतान म्हणता का? हो, सीताफळ, आंबा, ऍपल, केळी, हे काय अननस आणि हे महाराज खाताय.
अहो आम्ही हात लावायला चालू त्याला खरं खोटा आहे म्हणून. एका बाजूला विंचू, एका बाजूला कासव. आम्हाला वाटलं तो पण खोटाच आहे.
बघायला चाललोय आम्ही. घाबरले ना मी.
तुला
अरे कुठे जायचंय?
बापरे.
आता आता लिहिल बघ, येईल बरं का, बरोबर येईल काय.
मोबाईल
इथे शेट दिसत नाही.
आता खाली येईन बरं का.
नित्या चल पुढं, नित्या चल.
अरे दिसायला रस्ता
होय.
इकडे कांडीची आत येत राहते का? इकडे काहीतरी डेंजर आहे बरं का.
चला
चला चला चला, काय नाही येत पुढं, चला.
वाच की रे. होय.
नित्या आपण घाबरायला आलोय का घाबरायला आलोय त्यांना?
पहिल्यांदा घाबरले असं की नाही वाटत. रे वाज ना.
ठीक आहे, दादा. हे लय डेंजर आहे.
ए
ऋतूच्या पुढं आहे.
हे कर ना का? ऐ
अरे तू भूतायला छेडू राहिली तुला.
ती परत झोपती. इथून नाही येत का कोणी?
इथं डेंजर जवळ आहे बरं.
नितीन,
हे टॉर्च तू लाईट बंद करणार आहे, त्याच्यामुळे ते तसं होऊ राहिलं.
नितीन, अरे भूतांची थोडी तर इज्जत ठेवा. चला चला चला, थांब, मी जातो मी जातो मी जातो.
चक्कर येते, चक्कर ते ना, चक्कर.
बाई संपलं का हे?
हा कोण फिरतंय असं वाटतंय.
संपलं का?
मग
अरे भूत बघायला गेलते का? भूताला घाबरायला गेलते? हे भूताला घाबरत बी नव्हते,
ते आपल्याला घाबरत होते असं वाटलं मला थोड्या वेळापूर्वी.
<laughs> भूतांची चेष्टा करत होते.
या थोडा वेळ बसू आपण थोडा वेळ.
पहिलं पहिलं जे होतं ना त्याला
कदाचित ते भूतच घाबरले असतील नितीनला बघून, है ना ऋतुजा?
पहिलं ऐक ना, पहिल्यांदा जे ओरडलं ना तेव्हा भीती वाटली, नंतर त्यांच्याकडे बघून की भीतीच वाटली नाही.
<laughs> एंट्रीलाच भीती वाटली.
पहिल्यांदाच भीती वाटली खरंच. नितीन दादा मला म्हणते हा तुझा भाऊ हे फोटो काढतोय. भारी अरे हे घर घर तर बघ कशी. कठाड्याच्या आत जाऊ नका.
किती डिटेल
प्रॉपर खेडेगाव जसं राहतं ना तसं दाखवलं.
जुन्या काळातली शाळा,
डिटेल मध्ये कन्स्ट्रक्शन दाखवलं.
खेडेगाव. हम्म.
हे लक्ष्मण मामाचं आणि त्यांचं तर राहतील घर तिथे बघ ते.
खेडेगाव कसं असतं तसं.
ढाब्याचं घर,
हा
ते टाकीजवळ का?
हा,
ते मंदिर पाय वर,
हम्म.
ते मारुतीचं मंदिर आहे डाव.
इथं बिल्डिंग आहे, इथं वाडा आहे.
ते सोनेवाडीचं मारुतीचं मंदिर ते.
हो ते वरच ना सोन्यावाडीचं.
हा
यार हे असं आतून जायचंय.
पाट्या लावलेल्या होत्या, पाट्या कुठे गेल्या काय?
मस्त आहे
मस्त आहे ना.
एकदम डिटेलिंग केली.
हम्म.
हे साप साप
हा डुप्लिकेट
हा डुप्लिकेट आहे बरं का, कळलं का?
ओरिजिनल तर तुला माहितीच.
ओरिजिनल मला माहिती. <laughs> मला नितीन दादा जास्त माहिती का हो?
पतंजली. काय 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 आहे बघ.
पतंजली सेकंड सेन्स घ्या.
सबस्क्रायबर वाचून घे.
इकडचं वाचा वाटलंच तर मराठीत.
पतंजली योगशास्त्र लिहिलेले.
व्यास, हे व्यास ऋषी म्हणजे महाभारत.
आपल्याला गाईड करणार आहे ते.
हे कनाड महर्षी कनाड.
हे दगडच असल्या ना इथं लय थंड वातावरण.
वाचत चल, वाचत चल पहिल्यांदा. नारायण नारायण.
नारायण नारायण.
इथून ना आज पाणी पडायचं बरं का असं.
हा का?
हा.
मस्त बनवलंय रे सगळं डिटेल मध्ये.
युपीएससी ला वगैरे एखाद्या वेळेस विचारलं जाऊ शकतो.
मूर्त्यांची डिटेलिंग इतकी आवडली ना,
छान आहे ना,
लय मस्त बनवले.
प्रॉपर एकदम. ते बघा ना कसलं आहे.
भारत
हो एकदम छान आहे बरं का, असं खरं वाटतं काही. भरतमुनी I think Bharatanatyam वगैरे असं काही असणार आहे.
गोकुल येते
पाणिनी.
पाणिनी का पामिनी हे त्यांनी लावले.
हम्म पाणी पाणी. आणि यांनी इथून नॅचरल लाईट घेतला, म्हणजे सूर्यप्रकाश आणि जे सगळं काही. आर्टिफिशियल लाईट एखादाच वापरलेला आहे त्यांनी, जास्त नाही.
आपण एकलव्य, तो नाही एकलव्य, हा अर्जुन आहे, हा एकलव्य आहे, तिकडं दूर द्रोणाचार्य आहे.
हम्म. हम्म.
आणि एकलव्याने कुत्र्याच्या तोंडात बाण मारले होते ना.
हम्म.
अर्जुन कुठले? हे अर्जुन.
हे काय अर्जुन
आणि इकडून श्रीराम आणि लक्ष्मण आहे.
आणि शबरी. हे काय बोरे ना, किती छान बनवलंय. शोधा मैया
कानानंद रामा.
कान्हा
कान्हा. तुमच्या लोकांनी जरा जपून.
हे काय आधीच्या काळात ते रुईचं नाही का,
कश्यप.
ऋषी कश्यप,
रुईचं नाही का फांदी राहते, त्याच्याने ते टेस्टेथोस्कोपचं काम करायचे.
हा,
ते रुई रुई तिने आवाज ऐकले.
रुईच्या फांदीनी स्टेथोस्कोपचं काम करायचे.
हे तिला रुईच म्हणते का काय माहिती नाही.
आयुर्वेदा, जडीबुटी,
सकाळ ऑपरेशन डेंजर चालू आहे.
चिकित्सक शास्त्रज्ञ. बापरे,
सर्जरी.
म्हणजे सर्जरी बी करायची.
हां, पहिली डिबेट होती ना एक, असं आपल्या शास्त्रांमध्ये आहे की प्लास्टिक सर्जरी वगैरे हे पहिले इंडियाच्या आयुर्वेदामध्ये केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि मग ते प्लास्टिक सर्जरी वगैरेचे शोध आत्ता मॉडर्न सायन्समध्ये लागलेले, तर ते आपण वैदिक काळातच केलं आहे असं.
एक मिनिट म्हणून
हे बघा.
ब्रेन सर्जरी,
झाड
हम्म.
हा
हा
Brain surgery,
brain surgery.
neurologist आहे तो, न्यूरोलॉजिस्ट.
हम्म.
तुमच्या काकांसारखा बहुतेक.
neurosurgeon. हो,
तुझ्या काकांसारखा.
न्यूरो.
हे इकडे काय आहे?
नागार्जुना.
हे काय करू राहिले रे?
ते का थांबा ना, सांगू ना आपण.
कसं काय वाटतं मला दारू
नागार्जुना हे असामान्य प्रतिभावंत रसायनशास्त्रज्ञ होते.
केमिस्ट.
केमिस्ट्री डिस्टिलेशन प्रोसिजर ही आपली नाही ती जागा. चला चला, आपल्या आपल्या बोर्ड आपल्या बोर्डवर इथं काय लिहायचं ते बी फिक्स नाही.
मी बाकीचं शोध लागला म्हणून
चला. उभय भारती.
आपण अजून पराक्रम असे केलेले नाही की तिथे आपल्याला जागा भेटेल.
जागा त्यांनी ठेवलेला आहे, पण आपले पराक्रम पाहून.
वाटत पण नाही आपला नंबर लागेल तिथं म्हणून नितीन, जसे आपले काम आहे.
हे कोण आहे हो?
भास्कराचार्य
भास्कराचार्य. सगळं काही बघून आणि हे दोघं माहिती सांगून थकले, तर जरा पाणी वगैरे पिताय आणि आम्ही थोडी विश्रांती
आता तुम्हाला कनेरी मठ, आता खेडेगावात आपला प्रवेश झालेला आहे.
हो
खेडेगावात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जुन्या काळातले खेळ वगैरे खेड्यातले सगळं दिसणार आहे.
बघायला मिळणार आहेत.
गेलो कसे पोरं आधी क्रिकेट
हम्म प्रॉपर गावाकडचं दाखवलंय त्यांनी. म्हणजे असं गाई म्हशी गाई काही वळायला जायचे आणि मग असे काही पोरं छोटे मोठे खेळायचे. काय काय खेळे पा ती बाई पा काहीतरी पाडती.
सोनेवाडीची बाई आहे.
हा सोनेवाडीची. इकडं असं धान्य वगैरे नीट करताना कसं असतं तसं मांडलेलं आहे ते. काय म्हणते त्याला, मळणी धान्याला वारा देणारा शेतकरी. वा धान्याला आपण वारा कसं देतो तसं करताना येते.
ज्युनियर व्हर्जन म्हशी वाळताना.
हे ना जे मोटानी मोटानी पाणी बाहेर काढायचं म्हणजे
<laughs> राड म्हणते त्याला, राड. मोठ नाही का, डायरेक्ट राहायचं ते वर येतं
म्हणजे ते गोल, हा ते डायरेक्ट राहायचं, पण ते जे आता ते काय म्हैस वाटतं ती ती गोल गोल फिरली का मग त्याच्यातून पाणी बाहेर पडायचं.
ते राड सारखं. हम्म.
असं पहिले मोटर वगैरे इलेक्ट्रिसिटीचा काही विषय नव्हता. मग तेव्हा असं मोठ हे किंवा त्याला रहाट पण म्हणतात, तर तसलं राहायचं. मग ते बैल किंवा म्हैस असं त्याला बांधायचं, मग ते गोल गोल फिरवायचं, म्हणजे ती गोल फिरणार, मग त्याच्यातून पाणी बाहेर शेतीच्या दांडा त्याच्यात जाणार, मग ते पिकांसाठी राहायचं. पेरणीचं हे दाखवलेलं आहे यांनी. आणि इथं शेतकरी जेवण वगैरे करताय, असं दुपारी कसं आराम करतो तसलं आहे.
निहारी करायला आलेले, निहारी.
हा निहारी तसं आहे ते.
हे सगळा प्रकार नाही का लय मस्त आहे बरं का.
धान्यांची मळ
पण आता आम्हाला माहिती आहे, नितीन आम्ही हे सगळं पाहिलेलं आहे जवळजवळ, फक्त राड नव्हतं पाहिलं का रे?
आम्ही पण पाहिलंय का?
राट पण पाहिलेलं आहे मी.
तू माझ्यापेक्षा पन्नास वर्ष जुने.
अरे नाही, खरं पाहिलेलं आहे ते आमच्या गावात एकाकडं होतं.
पण हे खरं नाही का, आमच्या पोरांच्या काळामध्ये जरा आवश्यक आहे.
तिकडून ये.
आता मोबाईल आहे.
हा.
आताच्या पोराशी काय हे असलं करायच नाही.
<laughs>
आता अभ्यासाला सुद्धा पहिलं तुम्हाला होता अभ्यासाला मोबाईल, मग आता ते पोरी कशी बारकी मोबाईल पुढे ठेवून अभ्यास करत.
नाही नाही, क्लीननेस वगैरे व्यवस्थित आहे इथं.
मोठ पाहिलेलं नाही का ते बैलांनी चालणार आहे
तो मोठ पाहिलेला, मी मोठ पाहिलेला आहे, राहाड नाही पाहिलेलं. तिकडे राहाड होतं,
नांगरणी पण आणि कोळपणी.
राहड आणि मोठ वेगळे का?
राहाड यांत्रिक होतं थोडंसं, त्याच्यात नाही का कंटिन्यू चालायचं, कमी एफर्ट्स होते. मोठामध्ये कसं सगळं बैलांनाच ओढून आणावं लागायचं.
अच्छा, मी ते एकच सांगितलं.
हम्म मग ते तुझं वाचलं नाही ना तू.
मी हे नव्हतं पाहिलं, मला वाटलं सेम असं Kolhapur कडं काही वेगळं नाव
हे पाय
हे बघ दगड बिगड कसे उचलत होते पाय ना, बिचाऱ्याचे एक्सप्रेशन पहा तुम्ही. हे विहिरीवरला कारभार यांचा.
ऋतूच्या पाय एका याच्यात कामरावर घागर,
या डोक्यावर एक.
एक डोक्यावर एक.
नितीन दादानी हे जे कॅरेक्टर आहे ना यांना,
हे नाही ती मी हिरव्या हिरव्यावाला
हे बा हा नितीन दादा आहे बरं का.
हे बा हे नितीन दादा.
आहे नाही टाकलो नको बुवा आपल्याला केस पाय माहिती ती
<laughs>
<laughs>
अहो त्यांनी आम्हाला सगळ्यांना नावं दिली. ती ती तीन घागरीवाली बाई आहे ना ती मी, ही जी पुढची ना एक कमरेवर एक डोक्यावर ती ऋतुजा आहे.
हा ती ऋतुजा आहे.
माग धुन माग धुन राहिली ना ती दिदी आहे.
लाल साडीवाली दोन दोरांची पायल
<laughs>
स्वप्नील आहे हा इकडं.
नाही रे, तो टक्कल नाही पडत.
ते मागे जे विहिरीवरून पाणी हे करून राहिले ना तिकडे हिरव्या फेट्यावाले,
हा
बायकांबरोबर टापा मार राहिले ते सुनील आहे.
ते सुनील आहे.
विहिरीचं नाव सुनील.
हे तो विहिरीवरला मी का
हा, टापा मार राहिले ते धुणं धुणाऱ्या.
नाही तर तुला लाज आहे का काही?
एक तिकडची आता श्रुतीची ट्रॉफी बंद ब- दुसरी देऊ आपण.
हा
ती टॉवेल आपटू राहिली ती श्रुती, आणि ती कपडे धुऊ राहिली ती पायल.
हा नाही नाही एकाच ठिकाणी तिघी पण आहे बाय, श्रुती, ऋतुजा आणि पायल वहिनी एकाच ठिकाणी. <laughs> सावडी कशी
चावडी म्हणायची, चावडी. गप्पा अजून पण गावात आहे हे.
मोठ्या मोठ्या गाव आहेत, सोनेवाडी सारख्या गाव आहेत.
गावात जात हाय, आमच्या गावात आहे असं.
तुमच्या
नितीन दादा आणि ऋतुजा सीसॉ खेळताना.
दोघं एकाच गावातले माहिती आहे तुला?
हम्म, चांदे कसरतच राहायचे ना ते.
ही ती चांदे कसरेला मामाच्या घरी शिकायला होती. नितीन दादाचं तर गावच चांदे कसरे.
नितीन दादाचं तर घरच होतं ते.
मी रोज तिला भेटायला, रोज न चुकता तिला भेटायला त्यांच्या किराणा मालच्या दुकानात
हा ना, चॉकलेट घ्यायला.
चॉकलेट घ्यायला जायचं.
चॉकलेट गोळ्या घ्यायला.
पण
हा पहिला कसं गपचूप पाहतोय तिकडं.
ते पोरींकडे लक्ष देत.
लक्ष्मी मंदिर. असं पहिली तालीम असायची, पैलवान अशी प्रॅक्टिस वगैरे करायची. बघा ही न्यायपंचायत आहे, म्हणजे एखादं काही आपल्याकडं कसं कोर्टात केस असतं तसं पंचायतमध्ये मिटवायचं ते भांडण वगैरे कोणाचं.
गावातले पहिले कोर्टात नव्हते जात, गावातल्या गावातच मिटवायचे,
आता ह्या बाबाचं आणि याचं भांडण असणार आहे, तर ते दोघं सांगते यांना, ते मिटवते. ते टिक्कर पाणी आम्ही पण खेळायचो बरं का हा खेळ शाळेत.
उड्या मारायचे त्याचे. हम्म.
हे बघ इथं आठवडे बाजार सारखं आहे बाजार. हे काय काय माहित नाही. एकदम हेमंत गुरुजींसारखेच दिसताय. आणि पोरं पण बरेच प्रश्न विचारताय. <laughs> सर मी सर मी सर मी येऊ, मी सांगू का, मी सांगू का?
हेमंत गुरुजी
हेमंत गुरुजी. शेवया बघा कशा करायच्या ह्या बायका, अशा शेवया करायच्या पहिले.
तशीच डिपेंड करते ते. आमच्या शेवाया संपल्यात.
<laughs> काकी यांना शेवया पाहिजेत द्या की.
शिकली शिकली कोल्हापुरी शिकली.
हे बघा गोवऱ्या थापताना.
हम्म.
आपल्याकडे तर हे अजून पण आहे सगळं.
हम्म.
अरे लय मोठं आहे हे. आणि हे तर आताच थकले मी, नाही थकले बाबा अजून, कारण मला कॉन्टेंट भेटतंय, मी नाही थकू शकत. <laughs> थकले तरी.
पक्की ब्लॉगर झाली तू आता.
हम्म. असं ना रोज उठल्यावर असं वाटतं आज काहीतरी मस्त कॉन्टेंट पाहिजे, है ना.
हा,
कलरिंग चालू आहे बघा, म्हणजे किती मेंटेन ठेवतं हे सगळं प्रॉपर. ही नितीन दादा त्यांची फॅक्टरी.
इथं त्यांचं वेल्डिंगचं काम होतं.
हा ऑफिस दाखवलं मी मध्ये.
इथं ऑफिस आहे, सेकंडरी ऑफिस, मेन ऑफिस गावात आहे.
हा
इथं वेल्डिंग वगैरे होती, म्हणजे मेन सर्व्हिसचं काम इथं होतं. तिकडं रॉ मटेरियल ठेवलेलं राहतं.
आलोय आम्ही नरसोबाच्या वाडीला. आता इथं मंदिरात मोबाईल अलाउड आहे की नाही माहित नाही, दाखवते जे आहे ते. मस्त आहे.
व्ह्यू बघा किती छान आहे, लगेच नदी यार इथं. हात पाय धुवून येते जरा, पाय धुतो आता मी दोघी इथं, कारण हात मस्त यार, प्रसन्न वाटतं इथे एकदम.
घाटले मस्त डेव्हलप केलेलं आहे.
हा,
मंदिर पण लय
इथलं मार्केट एकदम छान आहे बरं का, म्हणजे क्लीन पण खूप आहे आणि मस्त वाटतंय, म्हणजे असं गचगच नाही वाटत आहे जास्त, कारण प्रत्येक धार्मिक ठिकाणी धार्मिक ठिकाणी कसं झालंय, इतकी गर्दी, म्हणजे गर्दी आहे इथं, पण मार्केट एकदम असं वेल मेंटेन आहे असं.